नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण कोकण प्रशासकीय विभागातील जिल्हे व तालुके ट्रिकने पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला कोणत्याही परीक्षेला याच्यावर प्रश्न विचारला तर एक मार्क हमखास मिळाला पाहिजे. तर सुरुवात करू या व्हिडिओला आपण. आता या ठिकाणी मी ट्रिक दिलेली आहे. पहिल्यांदा मिस्टर एसटीत पाल आहे अशी ट्रिक आहे, मिस्टर एसटीत पाल आहे. या ट्रिकद्वारे आपल्याला जे कोकण प्रशासकीय विभागातील जे जिल्हे आहेत, जे सात जिल्हे आहेत ते आपल्याला चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. आता बघा, मिस्टर एम साठी मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, आर साठी रायगड आणि रत्नागिरी, एस साठी सिंधुदुर्ग आणि टी साठी ठाणे आणि पाल साठी पालघर असे एकूण कोकण प्रशासकीय विभागामध्ये एकूण सात जिल्हे आहेत. तर याच्यावर परीक्षेला प्रश्न विचारला तर कशा प्रकारे विचारला जाऊ शकतो ते पाहूया. आता या ठिकाणी मी प्रश्न दिलेले आहेत, याच्या याच्यावर आधारित परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात या टॉपिकवर आधारित. कोकणात एकूण किती जिल्हे आहेत, म्हणजे कोकण प्रशासकीय विभागात एकूण किती जिल्हे आहेत, तर उत्तर आहे सात जिल्हे आहेत. ठीक आहे. आता महाराष्ट्रातील छत्तीसवा जिल्हा कोणता, तर महाराष्ट्रातील छत्तीसवा जिल्हा कोणता आहे, तर पालघर हा जिल्हा आहे. हे आपल्याला माहितच आहे. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत, तर छत्तीस जिल्हे आहेत आणि तीनशे अठ्ठावन्न इतके तालुके आहेत महाराष्ट्रामध्ये. आता बघा, कोकण रेल्वे किती जिल्ह्यातून धावते असा देखील प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. कोकण रेल्वे किती जिल्ह्यातून धावते, तर सात जिल्ह्यातून धावते. बघा, कोणत्या दोन जिल्ह्यांना जिल्हा परिषदा नाहीत, कोणत्या दोन जिल्ह्यांना जिल्हा परिषदा नाहीत, तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यांना जिल्हा परिषदा नाहीत. महाराष्ट्रातील चौतीसवी जिल्हा परिषद कोणती असा देखील प्रश्न येऊ शकतो. तर महाराष्ट्रातील चौतीसवी जिल्हा परिषद ही पालघर ही आहे. आता पुढचा प्रश्न पाहू, कोकण प्रशासकीय विभागात एकूण किती तालुके आहेत? कोकण प्रशासकीय विभागामध्ये एकूण पन्नास तालुके आहेत, लक्षात ठेवा. कोकणातील सातवा जिल्हा कोणता असा देखील प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तर कोकणातील सातवा जिल्हा कोणता, तर पालघर हा जिल्हा आहे. तर आता आपण जिल्ह्यानुसार तालुक्यांची संख्या देखील पाहणार आहोत. आता मुंबई शहर एकही तालुका नाही, मुंबई शहर या जिल्ह्याला एकही तालुका नाही. तर मुंबई उपनगर, मुंबई उपनगरमध्ये तीन तालुक्यांचा मिळून मुंबई उपनगर हा जिल्हा झालेला आहे, अंधेरी, कुर्ला आणि बोरिवली. आता ट्रिक कशी वापरली बघा, अंधा कुत्ता बोरवेल में, अंधा कुत्ता बोरवेल में. आता बोर कुठं असते, ज्या ठिकाणी पाणी वगैरे नाही लागत त्या ठिकाणी बोरचा वापर केला जातो. म्हणजे ज्या ठिकाणी म्हणजे दुष्काळग्रस्त भाग अशा ठिकाणी जास्त करून बोरवेल खोदल्या जातात व पाणी पाणी आपल्याला त्या ठिकाणी मिळते. ती बोरवेल लक्षात ठेवायचं, अंधा कुत्ता बोरवेल में म्हणजे अंधेरी, कुसाठी कुर्ला आणि बोरिवली अशा प्रकारे. आता दुसरी पण ट्रिक लक्षात ठेवू शकता, अंकुची बोर. आता बघा, अ साठी अंधेरी, कु साठी कुर्ला आणि बोर साठी बोरिवली असे मिळून तीन तालुके. तुम्हाला जरी ट्रिकचा वापर केला तरी चांगली गोष्ट आहे, नाही केले तरी लक्षात राहू शकतात. अंधेरी, कुर्ला आणि बोरिवली. मुंबई उपनगरामध्ये किती तालुके आहेत? अंधेरी, कुर्ला आणि बोरिवली. आता बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे कुठं आहे, जे बोरिवली या ठिकाणी आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे आहे ते मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये बोरिवली या ठिकाणी आहे. ठीक आहे, आता बघूया आपण पुढं रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर पंधरा इतके तालुके आहेत. श्रीवर्धन, रोहे, पेण, खालापूर, अलिबाग, मुरुड, सुधागड, पनवेल, कर्जत, पोलादपूर, महाड, मानगाव, मसाळा, उरण आणि तळा. एकूण किती? पंधरा तालुके आहेत. आता याच्या क्रमानुसारच आम्ही ट्रिक तयार केलेली खाली आहे. हे वर जे दिलेले सर्व तालुके याच्यानुसार खाली ट्रिक तयार केलेली आहे बघा. श्री रोपे खाली आणि मुरुड वरून, याच्यामध्ये आपल्याला वरील सहा तालुके मिळतात. श्री रोपे खाली आणि मुरुड वरून, एवढे लक्षात ठेवायचं. श्री वर्ण श्रीवर्धन, रो वर्ण रोहा, पे वर्ण पेन, खा वर्ण खालापूर, आ न अलिबाग, मुरुड मुरुड असे वर सहा तालुके आपल्याला रायगड जिल्ह्यातील लक्षात राहतील. आणि खाली ट्रिक जे आहे दुसरी, त्याच्यावरून आपल्याला नऊ तालुके लक्षात राहू शकतात. सुधाने पकडली पोलादाची महान म्हैस, सुधाने पकडली पोलादाची महान म्हैस उरणच्या तळ्यातून, उरणच्या तळ्यातून. फक्त ट्रिक पुरताच याचा वापर करायचा आहे, दुसरा तिसरा कोणताही अर्थ काढायचा नाही. सुधाने म्हणजे सुधागड, प साठी पनवेल, क साठी कर्जत, पोलादपूर, पोलादाची म्हणजे पोलादपूर. आता महान म्हणजे महाड आणि मानगाव, महानसाठी महाड आणि मानगाव, म्हैस म्हणजे मसाळा आणि उरण आणि तळा. एकूण खाली नऊ तालुके आहेत आणि वर सहा आहेत. नऊ सहा एकूण पंधरा तालुके रायगड या जिल्ह्यामध्ये आहेत. तर आता रत्नागिरी या जिल्ह्यातील तालुके आपण ट्रिकने पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण जिल्हे वाचून घेऊया. चिपळूण, गुहागर, दापोली, संगमेश्वर, राजापूर, रत्नागिरी, मंडणगड, खेड आणि लांजा असे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ तालुके आहेत. आता हे कशा प्रकारे लक्षात ठेवायचं त्याच्याकरता आपण ट्रिक दिलेली आहे, ती पाहूया. आता चिपळूणच्या गुहेत दास राजाची रत्ना मंद खेळली. काय ट्रिक आहे? चिपळूणच्या गुहेत दास राजाची रत्ना मंद खेळली. जर या ट्रिकचा वापर केला की आपल्याला झटपट लक्षात राहू शकतं. असं जर वाचन करायला गेलं तर लक्षात तालुके राहणार नाहीत. तर ट्रिकचा वापर करायचा. चिपळूणच्या गुहेत दास राजाची रत्ना मंद खेळली. चिपळूणच्या म्हणजे चिपळूण हा तालुका, गुहेत म्हणजे गुहागर हा तालुका, दास म्हणजे दासाठी दापोली, स साठी संगमेश्वर, राजाची साठी राजापूर, रत्ना म्हणजे रत्नागिरी, मंद मंडणगड, मंदसाठी मंडणगड, खेळली खेळसाठी खेड आणि ली साठी लांजा, लांजा असे नऊ तालुके या ठिकाणी आहेत रत्नागिरी या जिल्ह्यातील. बघा ट्रिक एकदा परत वाचून दाखवतो. चिपळूणच्या गुहेत दास राजाची रत्ना मंद खेळली. चिपळूणच्या गुहे गुहेमध्ये दास राजाची रत्ना कशी खेळलेली आहे? मंद खेळलेली आहे.
ही लक्षात राहू शकते. अशा प्रकारे तुम्ही तालुके रत्नागिरी या जिल्ह्यातील लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, आता सिंधुदुर्ग या जिल्ह्याविषयी पाहूया आपण तालुके. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तालुके पाहूया आता. सावंतवाडी, मालवण, कणकवली, वैभववाडी, दोडामार्ग, ओरस ओरस, देवगड आणि वेंगुर्ला असे आठ तालुके सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहेत. आता हे कसे लक्षात ठेवायचं, ही देखील छान ट्रिक मी बनवलेली आहे, ती पहा. सावंत मालक वैभवला दोनदा ओरडा, सावंत मालक वैभवला दोनदा ओरडा देवीसाठी. आता त्यांनी काय वैभवनी देवी आणली नसेल त्याच्यामुळे त्यांना ओरडा बसणार आहे. सावंत मालक वैभवला दोनदा ओरडा देवीसाठी, हे असं लक्षात ठेवायचं. सावंत मालक वैभवला दोनदा ओरडा, हे तुमच्या चांगल्या लक्षात राहू शकतं. सावंत मालक वैभवला दोनदा ओरडा कशासाठी? देवीसाठी. सावंत वर्ण सावंतवाडी हा तालुका लक्षात ठेवायचं. मालक, मालसाठी मालवण, क साठी कणकवली, वैभवला म्हणजे वैभववाडी, दोनदा म्हणजे दोडा मार्ग, ओरडा ओ साठी ओरस हा तालुका, देवी म्हणजे दे साठी देवगड आणि व्ही साठी या ठिकाणी वेंगुर्ला. म्हणजे या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत. आता ही ट्रिक तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहील असं मला तर वाटतंय. सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील तालुके सगळ्यात मस्तपैकी लक्षात राहू शकतात. बघा, सावंत मालक वैभवला दोनदा ओरडा कशासाठी? देवीसाठी. सावंत मालक वैभवला दोनदा ओरडा देवींसाठी, हे लक्षात राहिलं की आपल्याला बघा सावंतसाठी सावंतवाडी, सावंत मालक मालसाठी मालवण, क साठी कणकवली, वैभवला म्हणजे या ठिकाणी वैभववाडी, वैभवला दोनदा म्हणजे दोडा मार्ग, ओरडा म्हणजे ओरस, ओ साठी ओरस, दे म्हणजे या ठिकाणी देवगड आणि व्ही साठी वेंगुर्ला. असे आठ तालुके तुम्हाला सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील लक्षात राहू शकतात. आता बघूया पुढचा कोकणातील किंवा कोकण प्रशासकीय विभागातील सहावा आपण या ठिकाणी क्रम दिलेला आहे ठाणे जिल्हा. आता ठाणे जिल्हा कशा प्रकारे लक्षात ठेवायचा, आधी ठाणे जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत ते आधी पाहणार आहोत आपण. बघा आता उल्हासनगर, शहापूर, भिवंडी, अंबरनाथ, ठाणे, मुरबाड मुरबाड आणि कल्याण, सात तालुके आहेत एकूण. उल्हासनगर, शहापूर, भिवंडी, अंबरनाथ, ठाणे, मुरबाड आणि कल्याण हे कसे लक्षात ठेवायचे या ठिकाणी ट्रिक दिले बघा मी. उल्हास शहाची बॅट मुखी, उल्हास शहा, उल्हास हे नाव आहे, शहा हे आडनाव आहे. उल्हास शहाची बॅट कशी आहे? मुखी आहे. फक्त ट्रिक पुरता वापर करायचा आहे, दुसरा तिसरा काही अर्थ काढायचा नाही, लक्षात घ्या. उल्हाससाठी उल्हासनगर, शहा शहाची म्हणजे शहापूर हा तालुका, बी साठी भिवंडी, ए साठी अंबरनाथ, टी साठी ठाणे, मू साठी मुरबाड आणि की साठी कल्याण. उल्हास शहाची बॅट कशी आहे? मुखी. आता बॅट हा शब्द आपण इंग्रजीमध्ये वापरलाय, बी ए टी बॅट हा शब्द कसा इंग्रजीमध्ये वापरलाय, परत एकदा सांगतो, उल्हास शहाची बॅट मुखी. आता बघा उल्हाससाठी उल्हासनगर हा तालुका आहे, शहा शहाची म्हणजे शहापूर हा तालुका आहे. बी ए टी बॅट साठी बघा बी साठी भिवंडी, ए साठी अंबरनाथ, टी साठी ठाणे. आता मू मुकी, मुरबाड आणि कल्याण असे एकूण ठाणे जिल्ह्यामध्ये सात तालुके आहेत. आता या ट्रिकचा वापर करून तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहू शकतं असं मला तर वाटतंय. उल्हास शहाची बॅट मुकी, एवढं लक्षात ठेवायचं. आता बघूया सातवा कोकण प्रशासकीय विभागातील शेवटचा जिल्हा, ज्याची स्थापना एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी झालाय झालेली आहे. एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी पालघर या जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. हा महाराष्ट्रातील छत्तीसवा जिल्हा म्हणून देखील ओळखला जातो आणि ही पालघर ही चौतीसवी जिल्हा परिषद देखील आहे. लक्षात ठेवा. आता ह्याची याचे तालुके कसे लक्षात ठेवायचे हे तुम्हाला मी सांगतो बघा. आधी आपण किती तालुके वाचन करून घेऊया. विक्रमगड, वाडा, डहाणू, तलासरी, पालघर, वसई, जव्हार आणि मोखाडा असे पालघर जिल्ह्यामध्ये देखील आठ तालुके आहेत. ठीक आहे. आता बघा ट्रिक कशाकरता आपल्याला कसं लक्षात राहील ते बघूया पटकन. पालघर जिल्ह्यातील तालुके ट्रिकने आपल्याला लगेच लक्षात राहू शकतात. विक्रमच्या वाड्यात पाल वजनाने मोठी. विक्रमच्या वाड्यात पाल कशी आहे? वजनाने मोठी आहे. विक्रमचा वाडा आहे त्या ठिकाणी पाल कशी आहे? वजनाने मोठी आहे. विक्रमगड, विक्रमसाठी विक्रमगड हा तालुका आहे. वा वाड्यात वाडा, डॅ म्हणजे डहाणू तालुका आहे. त तलासरी. बघा विक्रमच्या वाड्यात विक्रमगड, वासाठी वाडा घेतलाय, डॅसाठी डहाणू घेतलाय, त साठी तलासरी घेतलाय, पाल म्हणजे पालघर, वजनाने म्हणजे व साठी वसई हा तालुका घेतलेला आहे, ज साठी जव्हार हा तालुका घेतलेला आहे आणि मोठी मो साठी मोखाडा हा तालुका घेतलेला आहे. म्हणजे पालघर या जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत. बघा परत एकदा ट्रिक वाचतो. विक्रमच्या वाड्यात पाल वजनाने मोठी. बघा अशा प्रकारे तुम्हाला चांगल्यापैकी तालुके लक्षात राहू शकतात. तर आता बघा आज आपण कोकण प्रशासकीय विभागातील जिल्हे टोटली आपण जिल्हे सात पाहिले. कुठले कोणते कोणते पाहिले? मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि पालघर असे सात जिल्हे आणि तालुके देखील पाहिले. आता कोकण प्रशासकीय विभागामध्ये एकूण पन्नास इतके तालुके आहेत. फक्त आता मुंबई शहराला एकही तालुका नाही, बाकी सर्व जिल्ह्यांना मुंबई शहर या जिल्ह्याला एकही तालुका नाही, बाकी सर्व जे सहा जिल्हे आहेत उर्वरित त्यांना तालुके आहेत. आता सर्वांचे तालुके मिळून किती कोकण प्रशासकीय विभागामध्ये एकूण पन्नास तालुके आहेत. आता महाराष्ट्राचा जर विचार केला तर तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत आणि महाराष्ट्राचाच आपण जिल्हे जर पाहिले तर एकूण छत्तीस जिल्हे महाराष्ट्रामध्ये आहेत. तर बघा कशा प्रकारे तुम्हाला ट्रिक वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.